घोटाळा असतो सत्तर हजार करोड रुपयांचा, ज्यासाठी खुद्द देवेंद्र फडणवीसांनी बैलबंडी भरून पुरावे दिले. फेब्रुवारी दोन हजार बारा सिंचन विभागातील चीफ इंजिनियर विजय पांढरे मुख्यमंत्र्यांना पत्र लिहित महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या घोटाळ्याची चाहूल देतात. त्यानंतर मार्च दोन हजार बाराच्या इकॉनॉमिक सर्वेत समोर येते की महाराष्ट्रामध्ये सिंचन प्रकल्पांचे काम गेल्या दहा वर्षात सत्तर हजार कोटी रुपये खर्च करून केवळ शून्य पूर्णांक एक टक्केच पूर्ण झाले. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार नऊ या काळात जलसंधारण खाते राष्ट्रवादी काँग्रेसकडे होते. त्यामुळे अजित पवार आणि सुनील तटकरे यांच्यावर घोटाळा केल्याचे थेट आरोप होतात. सिंचन प्रकल्पांचा बजेट पूर्वी कमी पैशांचा दाखवून नंतर त्याची किंमत वाढवण्यात आली होती. महाराष्ट्रातील सहाशे एक प्रकल्पांपैकी तीनशे त्रेसष्ट प्रकल्पांची किंमत वाढवून सत्तेचाळीस हजार चारशे सत्तावीस कोटी रुपये करण्यात आली. यासाठी स्थापन झाली ईडीने चौकशी केली, एसीबीने चौकशी केली, अनेक समित्या गठीत झाल्या. पण या घोटाळ्याची चर्चा महाराष्ट्रात जेव्हा जेव्हाही झाली तेव्हा केवळ महाराष्ट्रातील सत्तापालट झाली.